गण्या, तुम्ही दोघंच आले का? बाकीचे?
सर, बाकीचं कोणीच नाही आलं सर. आज काय शिकू नका बरं, लय टकोरं मॅड झालं हां.
अहो साहेब, मग शाळेत यायचं नाही. मस्त गादी टाकायची, दोन उश्या घ्यायच्या, पंखा लावायचा, अंगावर घेऊन झोपायचं. मग शाळेत कशाला यायचं?
अहो सर, तसं नाही म्हणालो मी. म्हणालो आज एखादी कविता होऊ द्या. तुम्ही लय सांगत होते ना, कॉलेजच्या वेळेस मी कविता केली, मी लय मोठा कवी होतो आणि एखादी होऊ द्या कविता.
बरं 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 बरं, ऐका मग. कविता अशी आहे. तिच्याशी बोलण्याचं धाडस आता होत नाही. तिच्याशी बोलण्याचं धाडस आता होत नाही. अहो सत्यात तर सोडा, ती स्वप्नातही येत नाही.
वा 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 वा.
बंट्या, पचर पचर मंदा मंदात वावा करू नको. तू लय कविता समजते, तू मुकडा ऐक फक्त. तिच्याशी बोलण्याचं धाडस आता होत नाही. अहो सत्यात तर सोडा, ती आता स्वप्नातही येत नाही. तिनं बोलावलं नाही असं नाही, हातात हात घेऊन तिनं वचन मागितलं होतं. तिनं बोलावलं नाही असं नाही, हातात हात घेऊन तिनं वचन मागितलं होतं. वेळ, काळ, स्थळ, लग्नाबद्दल तिनं सगळं सांगितलं होतं. भरल्या डोळ्यांनी मी मांडवात जेव्हा पोचलो, अश्रू बनून लग्न मंडपात मीच माझ्या डोळ्यात साचलो. नटून थटून ती नवरी बनून मंडपात उभी होती. ती तिथे उभी आहे, मग मनातली कोण होती? तिचं हसणं, तिचं लाजणं, ती भिरभिरणारी नजर, काय तो थाट. तिचं हसणं, तिचं लाजणं, ती भिरभिरणारी नजर, काय तो थाट. बाजूला तो उभा शेरवानी घालून, चेहऱ्यावर दोघांच्याही आनंदाची लाट. चला म्हणलं पाहावं तर तिला कोण आवडला. चला म्हणलं पाहावं तर तिला कोण आवडला. हापूस आंबा सोडून तिनं का बरं भोपळा निवडला? वचनं, शपथा, आनाभाका सगळ्या होमात तिनं टाकल्या. भरल्या डोळ्यानं तिच्या अंगावर अक्षता मी फेकल्या. हसत होती, आनंदात होती, मला वेदनेचा आहेर होता. जो कधी काळजात होता तोच आज काळजाच्या बाहेर होता. भरल्या डोळ्यांनी मंडप सोडताना काळजात अनगिनत घाव होते. अक्षतांच्या प्रत्येक दाण्यावर आता दुसऱ्याचीच नाव होते. कधी कधी माहेरी येते ती आणि नवऱ्याशी ओळख करून देते. माझं काळीज पुन्हा एकदा माझ्या हातावर चिरून देते. झालेल्या जखमा बऱ्या व्हायला लागतात आणि नेमकी ती पुन्हा येते, पुन्हा नव्याने काळजाला नवी जखम देऊन जाते. शेवटी काहीही असो, प्रेमाचा चेहरा खरा असावा लागतो. प्रेम केलंय कधीतरी आपणही, काळजात एखादा कोपरा असावा लागतो.
वा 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 सर, एकच नंबर सर. सर, एक नंबर कविता झाली. पण खरं सांगू का सर, तुम्ही कोणावर प्रेम केलं का कधी?
अरे, काल्पनिक कविता होती बाबा. हां, कवी कसा आहे माहिती आहे का? काल्पनिक कवी विश्वात रमणारा माणूस असतो कवी. कधी कधी सत्यात कविता करायच्या असतात, कधी कधी चालू परिस्थितीवर करायच्या असतात, कधी काल्पनिक करायच्या असतात.
हो सर, हो सर, हो सर, एकच नंबर कविता सर.